जे लाल डोके आणि जे कम्युनिस्ट आणि कम्युनिस्टांना समर्थन करणारे जे काँग्रेस आहे यांचे डोकं ठेचण्याचं काम या सरकारने केलं.
की मार्च सव्वीस पर्यंत हा आम्ही नक्षलवाद या देशातून संपवणार आहोत आणि नक्षलवाद संपवण्यासाठी हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून आम्ही पूर्णपणे रस्त्यावर उतरून या कायद्याला सपोर्ट करणार आहोत.
नक्षलवाद मुर्दाबाद, लेनिनवाद मुर्दाबाद, अरे नक्षलवाद मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नक्षलवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद.
धरून वामपंथ्यांना हाताशी धरून कम्युनिस्टांनी आणि विरोधकांनी एक षडयंत्र या राज्यामध्ये या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्याची भूमिका घेऊन या सत्तेला खाली खेचण्याचं एक मनसुबे रचण्याचं काम केलं. निश्चितच आहे या देशामध्ये जो संविधानाची घटनेची गरिमा कमी करेल त्याला ठेचलं जाईल ही भूमिका घेऊन या राज्याचे कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हा कायदा आणला आणि सर्व या देशातील आणि राज्यातील सज्जन शक्ती एकत्र आली या कायद्याच्या समर्थनार्थ. मला खऱ्या अर्थानं माझं भाग्य आहे विधान परिषदेच्या सभागृहात मला या कायद्याच्या समर्थनार्थ बोलायची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं जे या कायद्याला विरोध करतात त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचा समाचार घेण्याची सुद्धा मला भाग्य लाभलं. निश्चितपणे ज्या पद्धतीने काही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून जाती चळवळींना खऱ्या अर्थानं पूरक असे कार्यकाम करणं आणि शेतकरी चळवळी उभ्या करणं, कामगार चळवळी उभ्या करणं या माध्यमातून सामाजिक अराजकता शहरामध्ये निर्माण करायची, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि हे मनसुबे घेऊन जे जे काम करत आहे त्यांचं कंबर तोडण्याचं काम या सुरक्षा विधेयकामध्ये आहे. आणि निश्चितपणे जे वामपंथी, जे लाल डोके आणि जे कम्युनिस्ट आणि कम्युनिस्टांना समर्थन करणारे जे काँग्रेस आहे यांचे डोकं ठेचण्याचं काम या सरकारने केलं. त्याच्यासाठी ही सर्व सज्जन शक्ती रस्त्यावर आलेली आहे. निश्चितपणे हे जर यांनी जास्त प्रमाणात केलं तर आत्ताशी ही सुरुवात है, एक झांकी है. हर सज्जन शक्ति रस्ते पे आके खड़ा रहेगा और इसका विरोध करेगा.
ज्या संविधानास तुम्ही पूजन केलंय, आता तुम्ही पूजन केल्याच्या नंतर मात्र घोषणाबाजी तुम्ही ज्या एक लेफ्टिस्ट मुवमेंटच्या विरोधात दिल्या, मात्र सर्वात जर विरोध जो आहे तर आंबेडकरी संघटनांनी याचा केलेला आहे.
खऱ्या सांग खऱ्या अर्थाने एकीकडे म्हणायचं आम्ही संविधान बदलतो आणि दुसरीकडं फुले शाहू आंबेडकरांचे फोटो लावून भाषण करायचं, त्याच आंबेडकरांच्या संविधानाची गरिमा कमाई कमी करायची, त्याच आंबेडकरांच्या संविधानाला पायदळी तुडवायचं, हे मनसुबे रचले. फक्त या राज्यातलं सरकार अतिशय प्रगतिशील झालेलं आहे. या राज्यातलं सरकार सर्व देशामध्ये अग्रेसर आहे आणि त्यामुळे त्यांना खेचण्याचे मनसुबे ज्यांनी ज्यांनी रचले तेच हे काम करताय.
मध्ये महाराष्ट्र शासनाने आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीसजी यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगलं जनसुरक्षा कायदा निर्माण केला आणि त्या कायद्याच्या माध्यमातून जे शहरी नक्षलाईट आहेत, वेगवेगळ्या ज्या ऑर्गनायझेशन आहेत त्या ऑर्गनायझेशन ज्या भारताच्या संविधानाच्या विरोधात काम करतात, समाजामध्ये अराजकता मागवून पसरवण्याचं काम करतात आणि त्याचबरोबर अशांतता समाज घडवून अशांतता कशी पसरेल यामध्ये काम करतात, तर त्यांच्या विरोधात हे विधेयक आहे आणि त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, सपोर्ट आहे. म्हणून त्यासाठी आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये क्रांती चौक या ठिकाणी आम्ही एक जनसभा घेतली. त्यामध्ये शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि जनता उपस्थित होती. या निमित्तानं आम्ही नेहमीच या कायद्याच्या सपोर्ट करणारे आहोत आणि देशाचे कणखर गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मार्च सव्वीस पर्यंत हा आम्ही नक्षलवाद या देशातून संपवणार आहोत आणि नक्षलवाद संपवण्यासाठी हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पूर्णपणे रस्त्यावर उतरून या कायद्याला सपोर्ट करणार आहोत.
परंतु विरोधक का विरोध करतात, कोणती भीती आहे त्यांना?
विरोधकांना त्यांना फक्त राजकीय दृष्ट्या अराजकता माजवायची, राजकीय दृष्ट्या समाजामध्ये तेढ निर्माण करायची आहे आणि एक त्यामधून ते प्रयत्न करतात, पण ते यशस्वी होणार नाही.